गणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे पावभाजीचा मसाला. चला तर मग त्यासाठी आता काय काय साहित्य लागतंय ते बघूया. मी इथे काश्मीरी 25 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्याऐवजी तुम्ही दुसऱ्या सुद्धा कुठल्या घेऊ शकता. या देठ काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी इथे घेतले आहेत धने, 1 वाटी धने आहेत, वजनी प्रमाण आहे त्याचं 50 ग्रॅम. त्याच्यानंतर घेतली आहे काळी मिरी, अर्धी वाटी आहे, वजनी प्रमाण आहे 40 ग्रॅम. लवंग पाव वाटी 20 ग्रॅम. दालचिनीचे बोटभर लांबीचे 10 तुकडे, वजनी प्रमाण आहे 50 ग्रॅम. त्याच्यानंतर मी घेतले आहेत अर्धी वाटी जिरे, वजनी प्रमाण आहे त्याचं 30 ग्रॅम. 10 मसाला वेलची, हळद पावडर 1 चमचा, हिंग पावडर अर्धा चमचा, बडीसोप 1 चमचा, वजनी प्रमाण आहे 6 ग्रॅम आणि ओवा अर्धा चमचा, त्याचं वजनी प्रमाण आहे 3 ग्रॅम. चला तर मग आपण आता बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पॅन गॅसवर ठेवत आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेत आहे. थोडंसं म्हणजे अर्धा चमचा वास झाला. आता त्याच्यामध्ये आपण प्रथम धणे भाजून घेऊया. धणे थोडेसे भाजून झाले की त्याच्यामध्ये काळी मिरी टाकून घेऊया. ती थोडीशी भाजून घ्यायची आहे. मग सगळं एकत्र करून परत परतायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण लवंग टाकून घेऊया. ही लवंग मी पाव वाटी म्हणजेच 20 ग्रॅम घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मसाला वेलची घेतली आहे, 10 घेतल्या आहेत त्या. सगळं एकत्र छान आता परतायचं आहे असं. आता त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. जिरे पण असे छान परतून पुन्हा सगळं एकत्र करायचं आहे. छान परतायचं आहे असं. Swadgatha माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता त्याच्यामध्ये ओवा राहिला होता तो ओवा टाकून घेऊया. आता सगळं परतून झालं की एका बोलमध्ये काढून घेऊया. बडीसोप राहिली आहे, ती बडीसोप आता भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत या गरम जिन्नस आहे त्याच्यावर मी हळद पावडर आणि हिंग पावडर टाकून घेते. त्याला सेपरेट गरम करत बसायची गरज नाही.
बाहेरून मसाला विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही बनवा हा मसाला आणि त्याची पावभाजी करा, उत्तम होते. आता हे दालचिनीचे तुकडे आहेत ना, ते असे बारीक तोडून घेते आणि ते तोडून त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे परतण्यासाठी आणि ते पण छान परतून घ्यायचे आहे. हे बारीक तुकडे केले म्हणजे कसे मिक्सरला फिरवायला आपल्याला सोपं जाईल. हे पहा, आता हे पण परतून झाले आहेत. आता सगळ्यात शेवटी आपण या मिरच्या परतणार आहोत. मंद आचेवरच परतायच्या आहेत. छान अशा कडकडीत झाल्या की मग गॅस बंद करायचा आहे. याला मी तेल वगैरे काही टाकलेलं नाहीये. आधीचा जो थोडासा तेलाचा पॅन होता त्याच्यामध्येच हे मिरच्या परतून घेत आहे. आता मिरच्या गार करून त्या आधी मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. त्याची थोडीशी पावडर झाली की मग हे बाकीचं सगळं मसाल्याचं जिन्नस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पहा, मी आता सगळं टाकून घेते आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हा मसाला पावभाजीत वापरताना प्रमाण कसं घ्यायचं आहे, तर 1 किलो पावभाजी तुम्ही बनवत असाल तर 4 चमचे हा मसाला घ्यायचा आहे आणि पाव किलो जर भाजी बनवत असाल तर त्यासाठी 1 चमचा पुरेसा आहे. हा मसाला तुम्ही दुसऱ्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. म्हणजे बटाटा फ्लॉवरची भाजी समजा केली, टोमॅटोची चटणी केली तर त्यासाठी सुद्धा हा मसाला तुम्ही वापरू शकता. भाज्या एकदम अप्रतिम होतात चवीला. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. चला तर मग अशाच स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgathaला. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.